रामकृष्ण हरी. हो का संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्या एक वाटीपासून अगदी भन्नाट अशी रेसिपी बनवायची. अशी रेसिपी की ती मटणाला बी मागं सारेन अशी बनवायची बघा. इथं त्याला लागणारे साहित्य घेतले, 2 मिरच्या घेतल्यात, लसूण, जिरं. आपल्याला हे पूर्ण वाटून घ्यायचे बघा बारीक. आणि एवढी छान होती ना चवदार अगदी ही रेसिपी. आणि इथं परत दुसरं वाटणाला घेतलेलं कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, टमॅटो, जिरं आणि थोडं आणि इथं धने नाहरी तीळ घेतले बघा. आणि इथं आपल्याला जेवढं वरून लावायचे तेवढं हावरी तिळे, कोथिंबीर आणि खोबरं किसून घेतले. चला आता आपण याला कढई ठेवूया. कढई तापली की आपण तेल त्याच्यात ओतून घेऊया बघा. आधी आपल्याला ती बेसनाची प्रोसेस करायची बघा. याच्यात नगभर मी हळद टाकलेली आहे आणि तेल बी तापलेलं आहे आपलं बघा. आता जे वाटण वाटले मी त्याच्यात ते टाकून देते. आणि अगदी थोडंसंच पाणी ठेवते त्याच्यात, थोडंच वतते पाणी बघा. असं अर्धा कप म्हणतात ना तेवढंच ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला ते बेसन त्याच्यात हाटून पूर्ण शिजून घ्यायचे बघा. अगदी मासवाड्यांना करतो ना त्या पद्धतीने आपल्याला इथं करायचे थापी वडी. इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पाण्यात बी थोडंसं टाकलेलं आहे बघा. हे बघा ते पीठ मी संपूर्ण हलवून घेतलं आहे आणि मी आता त्याच्यात ओतून घेते. ही थापी वडी करायची, अगदी पीठसुद्धा आपल्याला शिजून घ्यायचं आहे आणि एवढं सुंदर होतं एक ही भाजी रेसिपी खूप छान लागते बघा. आणि मेन कसं आहे, हे पीठ शिजवायचं खूप मेहनत घ्यायला लागते की आपलं पीठ व्यवस्थित झालं पाहिजे बघा. आणि हो का आता मी झाकण ठेवते त्याच्यावर. 1 मिनटं 2 मिनटं झाकण ठेवायचं फक्त, जास्त नाही. हे बघा आता एकदा चांगलं हलवून घेऊया. आपलं पीठ अगदी शिजलेलं आहे, मऊसूत झालेलं आहे आणि अगदी गुठळी वगैरे होऊन द्यायची नाही आहे त्याच्यात.
हे बघा, इथं मी ताट घेतलेलं आहे एक. त्या ताटात थोडंसं तेल टाकलेलं आहे. पूर्ण ताटाला तेल लावून घ्यायचं बघा. आणि हे बेसन त्याच्यात काढून घ्यायचं आता संपूर्ण. ही थापी वडी एवढी छान लागते, सुंदर बघा मैत्रिणींनो, एवढं भारी रस्सा होता त्याचा, खूप छान, अगदी अप्रतिम. आता हे पूर्ण मी थापून घेते बघा. ताटाच्या किनारी पोतर थापणार आहे आणि गरम आहे, चटके बसतात तरी बी तसंच थापायचं. आणि कोणतीच गोष्ट आपल्याला चटके बसल्याशिवाय खायला भेटत नाही आहे. थोडेसे चटके सहन करायच लागतात बघा. आणि गरम गरमच ते थापायला लागतं, थंड झाल्यावर ते जमत नाही आहे. इथं खोबरं आहे, हावरी तीळ आहे बघा. आता मी हे हावरी तीळ त्याच्यावर टाकून घेणार आहे. आणि एवढी छान ही वडीसुद्धा लागते, खूप छान लागते बघा मैत्रिणींनो. आता आपण त्यांना कट करून घेऊया बघा. इकडे मी काही कट केलेलं आहे, निम्मी साईड निम्मीच राहिलेली आहे कट करायची. आता वरून खोबरं, वड्या तर झाल्यात आपल्या चिरून. हे खोबरं मी पूर्ण त्याच्यावर टाकून दाबून घेते बघा. किसलेलं खोबरं आणि ती वडी हावरी तीळ वा त्याची चवच खूप वेगळी लागते. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण वड्या झालेल्या आहेत आपल्या. आता हे जरा साईडला ठेवते, पूर्ण वड्या मी काढून घ्या. आता मसाला भाजायची तयारी करूया आपण. इथं थोडेसे धने घेतलेत, ते अगदी खमंग वास येईस्तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्यात बघा. न तेल टाकता तसेच भाजायचेत कोरडे. आणि हावरी तीळ बी टाकून घ्यायचं आपल्याला. हावरी तीळ बी छान, अगदी छान मस्त पद्धतीने भाजून घ्यायचे, करपायचं नाही, काय नाही काय नाही. आणि जिरीसुद्धा मी टाकून देते बघा. जिरीही भाजून घ्यायची आपल्याला. आता ते भाजून झाले, आता आपण दुसरा मसाला भाजून घेऊया. हो का, इकडं मी आता कांदा टाकून घेते आधी.
कांदाही एकदा जरा कलर आला की खोबरं टाकून द्यायचं आपल्याला, म्हणजे आपला सगळा मसाला एकत्र भाजून निघतो बघा. असं नाही की एक एक काढायचं एक एक भाजायचं. मी इथं संपूर्ण मसाला एकदमच भाजणार आहे. इथे एक टॅमॅटो घेतला होता, त्याचे बी काप करून घेतले, तो बी आपल्याला परतून घ्यायचा आहे अगदी छान मस्तपैकी. आणि टॅमॅटोने बी खूप अप्रतिम चव येते. आणि जर तुमच्याकडे काजू असले तर 2-3 काजू टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. लसूणही टाकून दिला आहे बघा मी. ही कोथिंबीर ही बी टाकून देते. तर संपूर्ण मसाला आपला भाजून झालेला आहे बघा मैत्रिणी, अगदी छान. आपल्याला हवा तसा जास्त करपला नाही काय नाही, आणि अगदी मस्त भाजलेला आहे. आता तो वाटून बी घेतला आहे बघा. आता चला आपण इथे तेल टाकूया. आता भाजी टाकायची प्रोसेस करूया बघा. इथे मी जिरे टाकलेली आहे, कढीपत्ता टाकून देणार आहे बघा. कढीपत्ता जिरे छान तडतडून द्यायची आणि मग जे वाटण आपण वाटलं आहे ना ते त्याच्यात टाकून घ्यायचं बघा. वाटण बी आपल्याला अगदी मस्त परतून घ्यायचं आहे. हे बघा अगदी छान पद्धतीने वाटण, अगदी तेल सुटणं असं अशा पद्धतीने आपल्याला ते वाटून घ्यायचे, सॉरी परतून घ्यायचे बघा. चांगला कच्चापणा त्याचा दूर झाला पाहिजे. हे जेवढे घरातले मसाले मी तेवढेही टाकलेले आहे बघा. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता. आता हे मसाले बी आपण पूर्ण हलवून घेऊया बघा मस्तपैकी. ह्याच्या चवीनुसार मीठ टाकूया. मीठ हो का मस्तपैकी अगदी अगदी चांगला मसाला परतायचा आणि हलवायची प्रोसेस आपली खूप चांगली करायची. पूर्ण मसाला बघा छान अगदी झाला आहे, तेल बी छान सुटलं आहे. इथं थोडीशी कोथिंबीर टाकते. हे बघा किती छान कलर आला आहे आणि मसाला बी खूप आपला सुंदर अगदी पद्धतीने परतला गेला. आता इथं मी ते मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकून घेते बघा. तुम्हाला जेवढा रस्सा करायचा तुम्ही तेवढं पाणी टाकू शकता. मी अजूनही थोडं टाकणार आहे याच्यात पाणी. 4 माणसांपुरतीच भाजी करायची, मला जास्त नाही करायची. हे बघा इथे ह्या वड्या अगदी छान कोथिंबीर वगैरे टाकून किती सुंदर दिसतात का नाही बघा, अगदी अप्रतिम झाल्यात ह्या वड्या. आता त्याला उकळी आलेली आहे, आपण त्या वड्यासुद्धा टाकून देऊया बघा. अशा संपूर्ण चौखून त्या वड्या सोडायच्यात आपल्याला.
हे बघा, आणि आता मी कोथिंबीर वरून टाकून घेते. आता 5च मिनटं उकळून द्यायचं, जास्त नाही आहे. मंद गॅस करून उकळायचं आपल्याला, फास्ट नाही गॅस ठेवायचा. हे बघा, आपली भाजी अगदी रेडी झाली. आता मी तुम्हाला काढून दाखवते आणि किती सुंदर भाजी दिसते बघा. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटलं, एवढी सुंदर भाजी झालेली आहे. आणि तर्री बी खूप छान आलेली बघा, त्याला कलर बिलर खूप मस्त, एवढी छान भाजी होती ना. मैत्रिणी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि सांगा कशी झाली. चला उद्या भेटूया आपण. बाय.